अपघातांची संख्या कमी करण्यासाठी रस्ता सुरक्षा हा उपक्रम केवळ अभियानापुरता मर्यादित न राहता संपूर्ण वर्षभर राबवणं आवश्यक. SANGLI पोलीस अधीक्षक संदीप घुगे. वाहतूक नियमांचे उल्लंघन, अल्पवयीन वाहन चालक यामुळे अपघातांची संख्या दिवसेंदिवस वाढतच चालली आहे. अपघातांची संख्या कमी करण्यासाठी रस्ता सुरक्षा हा उपक्रम केवळ अभियानापुरता मर्यादित न राहता संपूर्ण वर्षभर राबवणं आवश्यक आहे. अपघात कमी करण्यासाठी बालवयातच विद्यार्थ्यांनी वाहतूक नियमांचे धडे गिरवा तर भविष्यात नागरिकांमध्ये ट्रॅफिक सेन्स निर्माण होईल, असं प्रतिपादन पोलीस अधीक्षक संदीप घुगे यांनी केलं. SANGLI पोलीस मुख्यालय मैदानावर 36व्या राष्ट्रीय रस्ता सुरक्षा अभियानाच्या सांगता समारंभ प्रसंगी आयोजित कार्यक्रमात ते बोलत होते. या कार्यक्रमास अप्पर अधीक्षक ऋतू खोकर, उपअधीक्षक विमला एम उपस्थित होते. जिल्ह्यात 1 ते 31 जानेवारी या कालावधीत रस्ता सुरक्षा अभियानाअंतर्गत विविध उपक्रमांचे आयोजन पोलीस मुख्यालयात मैदानावर मोठ्या उत्साहात साजरा झाला. पोलीस मैदानावरील संचलनामध्ये 300 RSP बालसैनिकांनी सहभाग घेतला. बालसैनिकांनी अतिशय उत्कृष्टरित्या संचलन करून तसेच ट्रॅफिक सिग्नल पीटीचे प्रात्यक्षिक करून दाखवले. या उपक्रमाचे पोलीस अधीक्षक संदीप घुगे यांनी कौतुक केले. रस्ता सुरक्षा अभियानामध्ये वाहतूक शाखेकडून रक्तदान शिबिर, आरोग्य तपासणी शिबिराचं आयोजन करण्यात आलं. तसेच शहरातील विविध शाळा, महाविद्यालयात प्रबोधनात्मक जनजागृती करण्यात आली. तसेच चित्रकला, निबंध स्पर्धा, वाहतूक नियमन जनजागृती रॅली, विविध स्पर्धा घेतलेल्या स्पर्धकांचा आणि RSP अधिकाऱ्यांचा सत्कार अधीक्षक संदीप घुगे यांच्या हस्ते करण्यात आला.
आज आपण एक महिना झालं, 1 जानेवारी ते 31 जानेवारी या कालावधीमध्ये हा रस्ते सुरक्षा अभियान राबवलेला आहे, ज्याचा प्रमुख उद्देश प्रत्येक नागरिकांमध्ये रस्ते वाहतुकीचे नियम, आपली सुरक्षा याबद्दलची जनजागृती करणे. या अंतर्गत जिल्हा रस्ते सुरक्षा समिती, जिल्हाधिकारी महोदय, डेप्टी RTO तसेच इतर विभाग यांच्या सहकार्याने आपण विविध कार्यक्रमांचं आयोजन केलं आणि मला अभिमान आहे की याला फार चांगला उत्स्फूर्त प्रतिसाद प्रत्येकाने दिला. विशेष करून आजच्या या सर्व शाळकरी मुलांचं मी विशेष कौतुक करतो. आपली ही परेड अतिशय सुंदर आणि सुरेख झाली.
Bureau report, SBN Marathi, Sangli.